माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज 29 जून 2025, वार रविवार, उजनी अपडेट सायंकाळची आता आपण पाहणार आहोत. भीमा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्यात वाढ करण्यात आलेली आहे. सकाळी 10,000 क्युसेसने उजनी धरणातून भीमा नदी पात्रात आवक होती. ती आवक आता सायंकाळच्या अपडेटनुसार तो विसर्ग 15,000 क्युसेस इतका करण्यात आलेला आहे. वीर धरणातून सुद्धा 5,000 क्युसेसने विसर्ग येत आहे. उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक 10,432 क्युसेस इतकी आहे. ही आवक अजून वाढणार आहे. उजनी धरणाची सध्याची टक्केवारी 72% इतकी आहे. वीर धरणातून नीरा नदी पात्रात 5,000 क्युसेसने विसर्ग सुरू आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.